बोरगाव तारु ते श्रीरामवाडी अवैध वाळू उपसा जोरात. बदनापूर प्रतिनिधी. बोरगाव तारु ते श्रीरामवाडी अवैध वाळू उपसा जोरात चालू असून महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. नागरिकांकडून वारंवार तक्रारी येत असून संबंधित महसूल विभागातील वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष द्यावे आणि पोलीस विभागातील अधिकारी यांनी सर्रास होणाऱ्या वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे. अनेक वेळा महसूल प्रशासनाशी पाठपुरावा करून कुठल्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही. अनेक वेळा तलाठी यांना वारंवार सूचना दिल्या, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. वाळू माफिया आमच्या डोळ्यासमोर ट्रॅक्टर हवाने वाळू तस्कर वाळू नेतात. कधीकधी तर ट्रॅक्टर अंगावर घालण्याचा प्रयत्न करतात. अशांवर योग्य ती कारवाई होणे गरजेचे आहे, असे नागरिकांमध्ये बोलले जात आहे.